नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज सकाळी सकाळी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. जत्रेतून त्यांनी काय काय खाऊ आणलं आहे आणि इकडे स्पेशल जत्रेमध्ये हेच सगळं खाऊ भेटतो, ते तुम्हाला मी आता दाखवते बघा, म्हणजे तुम्हाला पण आठवण होईल की तुमच्या लहानपणी तुम्ही पण ह्या गोष्टी खाल्लेल्या असाल. यातल्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या आवडीच्या आहेत. ही जी पापडी आहे ना ती इकडं कोकणामध्ये छान मिळते, म्हणजे की माझ्या पण आवडीचे, ह्यांच्या पण आवडीचे आणि मुलांना पण आवडते. तसंच अजून काय काय आहे ते तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर इथं ही पापडी आणि ही शेव कसली तरी असते, ती मला अजिबात आवडत नाही गोडवाली. पुन्हा इथं पापडी आणि शेव आहे. हे चुरमुरा लाडू आहेत, हे राजगिरा लाडू आहेत. हे ह्याला काय म्हणतात मी तू? गाठ्या, गाठ्या म्हणतात ह्याला. हां, इथे राजगिऱ्याची बर्फी आहे. ते परत एकदा लाडू आणि ह्या सगळ्या मिक्स मिठाई म्हणून देतात इथं, म्हणजे विकतच घेतात. त्यानंतर हे दोन असे छान असे बावले आणलेत, कसे वाटतात नक्की सांगा. मला तर खूप खूप आवडले आणि मुलांना पण आवडले. स्वराज आणि स्वराजचे बाबा गेले होते जत्रेला, पोफळीला. पोफळी म्हणून गाव आहे आमच्या शेजारी, तिथे. या सगळे खायला.
रात्री जत्रेवरून यायला ह्यांना खूप उशीर झाला. खरं तर मी रात्री जेवणासाठी ह्यांची वाट बघत होती. त्यांना फोन पण केला होता या म्हणून, तर बोलले नंतर जेवतो म्हणून. आणि नंतर अचानक फोन केला की स्वराजला बिल्डिंगच्या खाली यायला सांग, आम्ही दोघं जत्रेला जाऊन येतो. म्हणजे त्यांचे मित्रमंडळी पण होते. तर ठीक आहे म्हटलं. त्याच्यामुळं मग मला पण कंटाळा आला मग भांडी घासायचा एवढ्या उशिरा. म्हटलं एकदा सगळे जेवून झाले ना की पटकन घासले की बरे वाटतात. तसं तर आता इथं नवीन रूममध्ये आल्यापासून भांडी घासायला एक दहा ते पंधरा मिनटंच लागतात. आणि मी जिथे राहायची ना तिथे जवळजवळ अर्धा तास भांडी घासायला लागायचा मला, अर्धा ते पाऊण तास. कारण रात्रीचं ॲक्च्युली तिथं घासत पण नव्हती मी, कारण तिथं पाणी जायचं रात्रीचं उशिरा. म्हटलं किचन ओटा वगैरे क्लीन करून मग स्वराजला सोडायला शाळेत पण जायचं होतं. इथं या साड्या मला आहेर म्हणजे ओटीसाठी आलेल्या आहेत, जेव्हा घरभरणी केली एक महिन्यापूर्वी तेव्हा. ही आमच्या तिथे मी राहायची ना वरती, त्या तिथल्या एका काकीने आणले. परत ही एक साडी ग्रीन कलरची आहे ना, ती खूप छान आहे, माझ्या धाकट्या मावशीनं आणले ओटी म्हणूनच, मला खूप आवडली ती. आणि पुढची जी दाखवते ती ह्यांच्या मित्राच्या आईने आणली. ह्याचा मी खरं तर ड्रेस शिवणार आहे. आणि ही जी रेड कलरची साडी आहे ते आम मी जे जिथं भाड्यानं राहायची तिथं शेजारी आमच्या काकी राहतात ना, त्यांनी आणले. ती पण मला खूप आवडली, त्याचा मी ब्लाऊज शिवून घेणार आहे. आणि ही आमच्या इथे थर्ड फ्लोअरला काकी राहतात, त्यांच्या मुलाच्या लग्नातली आहे. आणि ही त्यांच्या मित्राच्या मिसेसनी आणली आणि ही जी आहे ती माझ्या नंदेच्या धाकट्या नंदेच्या मैत्रिणीच्या आईने आणले. त्यानंतर ही जी आहे ती धाक दोन नंबरच्या दिराने आणलेली आहे आणि ही पण ह्यांच्या मित्राच्या मिसेसने आणलेली आहे ओटीसाठी. आणि ह्या बिल्डिंगच्या फर्स्ट फ्लोअरला ज्या काकी राहतात ना त्यांनी आणले. आणि पुन्हा एकदा ही बिल्डिंगच्याच एका काकीने आणले साडी. किती छान आहेत साड्या, सगळ्या साड्या खूप आवडल्या. आणि ही जी साडी आहे ती माझे मिस्टर जिथे जॉबला आहेत ना तिथल्या मालकांच्या मिसेसने आणलेली आहे. ती पण खूप खूप सुंदर साडी आहे. आणि हा बटाटा चिवडा आणि जे केळ्याचे वेपर्स आहेत ना ते स्वराजला खूप आवडतात म्हणून माझ्या मम्मीने गावावरून पाठवले सासूबाईंकडनं. त्याला डब्याला पण तेच हवं होतं म्हणून त्याला ते डब्यासाठी दिलं. त्यानंतर मी तयार झाले आणि स्वराजला मग शाळेत सोडायला गेली.
आवरा चला लवकर.
हो.
काय खाताय?
चिवडा.
कसला चिवडा रे?
बटाट्याचा.
कुणी पाठवलाय?
गावाकडच्या मम्मीने.
आवडतो ना तुला?
हो. असा सेफ्टी डोर
काय ते
असं सेफ्टी डोर करायचं.
करायचं करायचं चला
खरं लांब असा जरा करायचं.
करूया की.
बिल्डिंगच्या इथे पायऱ्यांवर दिवसासुद्धा एवढा अंधार असतो आणि मी ह्याला शोधते पार्किंगमध्ये कुठे आहे कुठे आहे, आवाज देते तर हा सायकलचा एक फेरी मारत होता. हा आमचा मेन रोड आहे.
बाबा बाबांनी कार घेतली नाही.
बाबांनी कार नाही चालवतात सगळ्या गाड्या.
ही आमच्या इथली स्टेट बँक आहे आणि स्टेट बँकेच्या बाजूने जो हा रस्ता गेला आहे ना तिथे आधी मी राहायची भाडा भाड्याच्या रूममध्ये.
हे खेळ.
तिथून पुढे आम्ही गेलो शाळेकडे. ते एक बैल दिसला असेल तुम्हाला, असे बैल सोडलेले असतात अख्ख्या रस्त्याने, त्यांची मला खूप भीती वाटते. त्याच्यानंतर इथे बघू शकताय किती गर्दी आहे शाळेच्या मुलांची, कारण सुटायची पण वेळ सेम आणि भरायची पण वेळ सेम आहे. आणि शाळेमध्ये इथं बांधकाम चालू आहे, नवीन खोल्या बांधायचं काम चालू आहे, तर त्यासाठी त्यांनी पावती पुस्तक दिलं होतं मुलांना पैसे जमा करण्यासाठी, पण ते पावती पुस्तक काही कंप्लीट झालं नाही, ते मी परत देण्यासाठी म्हणून गेली होती, ते मी त्यांना परत दिलं. त्यानंतर एक फॉल घेतला साडीसाठी, तो काही मॅचिंग झाला नाही, परत मला जावं लागलं पुन्हा बदली करायला. त्यानंतर मी घरी आली. मी इथून इथे छान अशी रांगोळी काढले सकाळी सकाळी. बरोबर मी सव्वा अकरा वाजता घरातून बाहेर निघाले होते, ते बरोबर सव्वा बारा वाजत आले, बरोबर एक तास लागतो. त्याच्यानंतर मग हातपाय धुवून घेतले छान असं, कारण ऊन आता भरपूर वाढले आणि उन्हामुळं भरपूर तहान पण लागते.
कुठे गेली होतीस?
आईकडे.
चल, जेवायचं.
त्यांना सकाळी डबा न दिल्यामुळं मी जेवण पण काही बनवलं नव्हतं. मग सासूबाईंनी मितालीकडून निरोप पाठवला होता की खाली जेवायला ये. मग पटकन खाली जेवायला गेलो एक वाजता. त्यानंतर वरती येऊन थोडासा आराम करून मग साडी पिको फॉल करायला घेतली. त्यासाठी ती साधी मशीन असते ती आधी बदलावी लागते, ती पटकन बदलली आणि मग पिकोची मशीन लावली आणि साडी पिको फॉल करून घेतली, कारण त्यांना संध्याकाळी द्यायची होती. नंतर त्या येऊन घेऊन पण गेल्या वहिनी. इथं आल्यापासून बरंचसं काम कमी पण झाले आहे माझं मशीनचं. नाही तर मी त्या रूमवर होती तेव्हा भरपूर साऱ्या बायका यायच्या शिवायला, ब्लाऊज साड्या बिड्या भरपूर असायच्या. कारण मी आत्ता जिथं राहते ना तिथून आधीच्या बायका ज्या राहतात त्या खूप लांब राहतात, त्याच्यामुळे ते यायला कंटाळा करतात. त्यामुळे नाहीतर मग त्या त्यांना मी सांगितले कधी येऊन टा ब्लाऊज किंवा काही शिवायचं असेल तर टाकून गेला तरी चालेल. पण माहिती आहे ना बायकांना जरा जरी चालायचं असलं तरी कंटाळा येतो, तशा पद्धतीनं सगळं झालं आहे आता. तर मी आता इथं मशीनवर बसले पिको करण्यासाठी. याच व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला मगाशी कचऱ्याचा कोंडाळा दाखवला ना, तर स्वराजच्या शाळेकडे जाताना खूप सारा रस्त्यावर असंच कचरा टाकून देतात बऱ्याचशा बिल्डिंगमधले लोकं. पण नंतर ते पावसाळ्यामध्ये बेकार अवस्था होते पूर्ण रस्त्याची, पाणी वगैरे तुंबतं. तर कशाला असं लोकं वागतात काय माहिती. कचरा गाडी वगैरे येते पण कचरा टाकायला अजिबात जात नाहीत. असं वागणं चुकीचं आहे. तर इथं बघू शकता ती साडी पिको करताना माझी सुई वाकली इथे. साकी साडी पिको फॉल झाल्यानंतर खूप तहान लागली होती, म्हटलं पटकन पाणी पिऊन घ्यावं, कारण जर आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा पाणी पियाचं भान राहत नाही. म्हणून पटकन पाणी पिऊन घेतलं आणि साडीला हातशिलाई घालत बसले. बराच वेळ गेला माझा हातशिलाई घालण्यात. आत्ता पाच सव्वा पाच झाले असतील. मुलं खेळण्यासाठी पार्किंगमध्ये गेलेली आहेत, त्याच्यामुळं म्हटलं पटकन हातशिलाई घालून घ्यावी आणि त्या वहिनी येतील तर साडी देऊन टाकावी. तोपर्यंत सासूबाई आल्या आणि स्वतःची साडी पिकोला देऊन गेले आणि एक ब्लाऊज शिवायला टाकले त्यांनी. आणि बॅगेची एका चेन गेली, ती चेन लावून दे म्हणाल्या. ठीक आहे म्हटलं. मग त्या थोडा वेळ बसल्या आणि मग फेरी मारण्यासाठी बाहेर निघून गेल्या. संध्याकाळचं ते फेरी मारायला जातात अशीच एखादी, म्हणजे दर दिवशीच जातात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत माझे व्हिडिओ पोचतील. तर चला तर मग बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.